नमस्कार, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या लक्ष कट्ट्यावरती आपण नेहमीच विविध व्यक्तिमत्वांना बोलवत असतो आणि आज त्यातलेच एक माझ्यासोबत राजकीय व सामाजिक अशा क्षेत्रातून संभाजी ब्रिगेडचे युवा नेते असलेले मंदार धिवरे माझ्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत आगामी विधानसभा निवडणुकीच्या बद्दल. नमस्कार मंदारजी.
नमस्कार.
अ, आगामी विधानसभेसाठी आपण आज अ, प्रत्येक मत आपल्या जो मतदारसंघातील प्रत्येक गावागावात आपण जात आहात आणि अ, कसा विकास व्हावा, काय तुमच्या मनात नियोजन आहे, विकसित मतदारसंघ कसा असावा, काय सांगाल?
नमस्कार. अ, गेल्या काही दिवसांपासून आम्ही जसं प्रभागामध्ये फिरतोय तर लोकांकडून येणाऱ्या आम्हाला रिॲक्शन्स, जशा त्यांच्या असतील पाण्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, आरोग्याच्या समस्या, शिक्षणाच्या समस्या, अशा बहुतेकशा समस्या आहेत त्यांच्या की गेल्या माजी आमदारांनी म्हणा किंवा तिथल्या प्रतिनिधींनी त्या सोड केलेल्याच नाही त्यांच्या कधी. तर ज्यावेळेस आम्ही फिरतोय प्रभागामध्ये तर प्रत्येक वेळेस आम्हाला प्रत्येक गावातून हेच ऐकायला मिळतंय की दादा आम्हाला हे नाही, दादा ते नाही आहे. म्हणजे हा नकारार्थी जो काही येतोय त्यांच्याकडनं, याचा अर्थ असाच होतो की कुठेतरी त्यांचं दुखलेलं आहे त्या गोष्टीपासून. म्हणजे जे कामं गेल्या प्रतिनिधींनी करायला हवे होते त्यापैकी ते कोणीच त्यांना साध्य करून दिलेले नाही. आणि त्याच गोष्टीच्या अनुषंगाने आम्ही जे विकासाचा रोडमॅप तयार केलेला आहे आता, तर त्यामध्ये हेच ठरवलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. आरोग्याचं बघायला गेलं तर एवढा मोठा प्रभाग असताना, एवढा मोठा मतदारसंघ असताना तुम्हाला जर का निवडून येण्यासाठी फक्त पाच वर्षातून एकदाच तोंड दाखवायचं आहे आणि तुम्हाला ते पुढे जाऊन त्याच्याबद्दल कामच नाही करायचंय, फक्त मतं मागण्यासाठी तुम्ही जाताय तिथे, तो उपयोग नाही ना तुमचा. तुम्हाला वर्षभरातून तीन अधिवेशन असतात, तीन असे अधिवेशनाचे धरून आपण साठ दिवस धरले, पंचेचाळीस दिवस असता आपण साठ धरले, बाकी इतर वेळेस करता काय तुम्ही? बाकी इतर वेळेस तुम्हाला कामं करायला काही त्रास आहे का? पाच वर्षाचा सहा वर्षाचा कालावधी असतो तुमच्याकडे, तुम्हाला ते करण्यासाठी खूप काही वेळ असतो. तुमच्या हातात सूत्र असतात, तुमच्या हातात पॉवर असते, तुम्ही करू शकतात. म्हणजे असं नाही की लोक सांगतील तेव्हा तुम्ही केलं पाहिजे. तुमच्या हातात सत्ता आहे ना, तुम्ही करू शकता ना. तर त्याच सत्तेसाठी लोकांजवळ आम्ही जातोय, गेल्या एवढ्या दिवसांपासून फिरतोय आम्ही. लोकांकडनं येणाऱ्या रिॲक्शन्स आम्हाला आमच्या म्हणता ना की ग्राउंड लेवलचा माणूस ज्यावेळेस जातो तर त्याला ते टच होतात, ते अनुभवता येतात. ते सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या लोकांना ते अनुभवता नाही.
जे ग्राउंड लेवलला काम करतात.
राजकीय वारसा असलेल्या लोकांच्या बद्दल आपण चर्चा करत आहे.
Yes yes.
आपल्याला कोणता राजकीय वारसा आहे?
नाही, तसा तर राजकीय वारसा नाही आपल्याला. आपण जे पण काही करतो ते शून्यातूनच निर्माण करतोय आणि आतापर्यंत जे पण काही काम केलेलं आहे, सामाजिक म्हणा, आर्थिक म्हणा किंवा लोकांना काम देण्याबद्दल म्हणा किंवा त्यांची काही मदत करण्याबद्दल म्हणा, ते ग्राउंड लेवलला करतोय आपण आणि तिथूनच आपण शिकलोय. कारण की गरिबीतून गेलेल्या माणसाला त्या गोष्टीची जाणीव असते आणि ती जाणीव मला महत्वपूर्ण आणि खूप जवळची वाटते. त्यामुळे मी डेफिनेट ते काम करतो आणि फायनलच करतो.
निश्चितच. देवळाली मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि राखीव मतदारसंघ असताना कुठेतरी त्या प्रकारे त्याचा विकास झाला आहे का याबद्दल आपण तर माहिती दिली, परंतु काय असलं पाहिजे या मतदारसंघामध्ये, काय सांग की आता त्याची कुठेतरी कमी भासत आहे?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न तिथे आरोग्याचा आहे. कारण की एवढा मोठा प्रभाग असताना, एवढा मोठा मतदारसंघ असताना तुम्ही जर का तिथे एक आरोग्याची सुविधा नाही करू शकत इतक्या दिवसांमधून, त्या लोकांना ज्यावेळेस अशी इमर्जन्सी काही असती तर त्यांना नाशिकला सिव्हिलला यावं लागतं. तुमच्याकडे तिथे यंत्रणाच अवेलेबल नाही ना. म्हणजे अँब्युलन्सला फोन केला की ती दोन तासाने अवेलेबल होती तुम्हाला. म्हणजे नाशिकच्या एकदम खिटून असलेले प्रभाग आहेत. इव्हन सांगायचं तर काही भाग नाशिकचा नगरपालिकेचा भाग सुद्धा आहे त्याच्यामध्ये, तरी त्यांना त्या गोष्टींना तडजोड करावी लागते. तर ही नाही झाली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न तर आरोग्याचा आहे आणि दुसरा मग शिक्षणाचा आहे. शिक्षणासाठी सुद्धा पोरांना तिकडनं म्हणजे जवळ असून सुद्धा तिथून त्यांना नाशिकमध्ये यावं लागतं शिक्षणासाठी. का तिथे विद्यालय नाही, महाविद्यालय नाही, का नाहीये? इतक्या दिवसात झाले पाहिजे होते ते. मोठ्या प्रकारचा एखादा दवाखाना असला पाहिजे होता की जेणेकरून त्यांची सुखसोयी सोप्या झाल्या असत्या, जेणेकरून सिव्हिलवरचा येणारा ताण अजून हलका झाला असता, जर का ते कामं झाले असते तर. पण ते झालेलेच नाहीये आणि तेच कामं करण्यासाठी आम्ही आलोय तिथे आणि डेफिनेट की आम्ही ते काम तुमचे पूर्णच करून देऊ.
शेतकऱ्याचा कुठेतरी हमी भावाचा विषय असतो, कांद्याचा विषय असतो, शेतकऱ्यांच्या बद्दल काय नियोजन असलं पाहिजे शेतकऱ्यांच्या हमी भावाबद्दल? किंवा शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे देवळाली मतदारसंघामध्ये, त्यांना तिकडची वेगळी स्वतंत्र बाजारपेठ अजूनपर्यंत मिळाली नाहीये, काय वाटतंय?
हो, ते पण तो एक महत्वाचाच मुद्दा आहे. तसं आपले शेतकरी तर धनसंपन्नच आहेत, म्हणजे सगळ्याच बाबतीत आहे. काही गरीब पण आहेत. आता जसं गिरनारा साईड झालं, तिकडे मोस्टली आदिवासी लोक आहेत. तर त्या लोकांना अजून पण म्हणजे मी ज्यावेळेस प्रभागात फिरतोय ना तर त्यावेळेस बघतो सकाळी नाक्यावर उभे असतात ते लोक, जे बिगारी कामासाठी जात आहे, स्वतःच्या शेता सोडून, म्हणजे शेतीचं काम सोडून ते दुसरीकडे सालदाराकडे म्हणा किंवा मग एखाद्या बिल्डरकडे म्हणा, ते रोजानी कामाला जात आहेत. ते असं नाही झालं पाहिजे ना. कारण की आपण वंचित, बहुजन सगळे तिथं लोक मिक्स आहेत आपल्याकडे, तर त्यांचा विचार झालाच पाहिजे ना या गोष्टीबद्दल. आणि राहिली गोष्ट शेतकऱ्यांचं, तर एक छोटंसं का होईना पण एक कृषी उत्पन्न बाजार समितीसारखं एक छोटंसं काहीतरी धोरण आलं पाहिजे, काहीतरी आपण इनोव्हेटिव्ह करू त्या गोष्टीमध्ये.
हा महत्वाचा विषय सांगितला की शेतकऱ्यांना स्वतंत्र बाजारपेठची त्या ठिकाणी एवढा मोठा मतदारसंघ असताना, मला वाटतं एक तालुक्यासारखा मतदारसंघ असताना देखील एक त्याला बाजारपेठेपर्यंत अजूनपर्यंत त्यांना स्थान भेटलं नाही, हा चांगला मुद्दा आहे. जाता जाता मतदारसंघातील नागरिकांना, मतदारांना आपण काय संदेश द्याल?
एवढा संदेश देईल की मी ग्राउंड लेवलचा माणूस असल्यामुळे, गरिबीची जाण असल्यामुळे, शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद असल्यामुळे तुम्ही मला सहकार्य करावं, निवडून द्यावं की मी तुम्ही मला जी संधी द्याल मी नक्कीच त्या संधीचं सोनं करेल याची अपेक्षा ठेवतो आणि तुमचा सपोर्ट असला पाहिजे फक्त मला. ही नक्कीच मी मतदारांकडे ही मागणी करेल.
धन्यवाद अ, मंदारजी, आपण खूप चांगली आज अ, माहिती दिली आणि दिलखुलास चर्चा केली. येत्या आगामी अ, विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत जे काही आपण आपल्या मनातले नियोजन असेल किंवा विकसनशील विचारधारा असेल ती व्यक्त केल्याबद्दल आमच्या समस्त लक्ष न्यूजच्या टीमच्या वतीनं आपल्या पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा आणि धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आमच्या लक्ष कट्ट्याला वेळ दिली. धन्यवाद.